नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kaybe Bio-Organics Private Limited Phaltan मधून श्री निलेश भवर कृषी विद्यावेता आज आपल्या सर्वांशी संवाद साधत आहे. तर आज आपण सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर या गावात आलेलो असून या गावातील प्रगतशील शेतकरी श्री बाळासाहेब पाटील आज आपल्या समवेत आहेत. तर त्यांची आज आपण आपल्या मिलीबग च्या प्रादुर्भावासाठी आपण जे वापरतो मिलीरेझ त्याच्याविषयीचे अनुभव जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम त्यांची आज आपण ओळख करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपला थोडक्यात परिचय द्या.
मी बाळासाहेब आप्पासाहेब पाटील, राहणार हातनूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील शेतकरी असून माझी जवळ 3 एकर द्राक्षबाग आहे.
बरं, तर किबीचे ही जे आपल्या किबीच्या प्रॉडक्ट वापरण्याविषयी आपण नेमकं कधीपासून किबीशी जोडले गेलेला आहात?
की विशाल जाधव साहेब आणि त्यांची टीम इथं आलेली होती आणि तिने आम्ही सांगितलं की मिलीबग माझ्या प्लॉटमध्ये जादा आहे, इतर औषधं मारलेत म्हणून पण सांगितलं मी. तर ते म्हटले की मग आमचे हे मिलीरेझ आहे की एवढं तुम्ही स्प्रे घ्या आणि मग आम्हाला रिझल्ट सांगा. मग त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या टीमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही एक 2 मिलियन प्रमाण आहे त्याचं म्हटले आणि 2 मिलियन आम्ही वापरलं. आणि ते वापरल्यानंतर मला रिझल्ट भेटला की पूर्ण मिलीबग 2 दिवसात पूर्ण वाळून गेलेला होता. घडात मिलीबग असलेला तो सुद्धा वाळलेला होता.
बरं, म्हणजे इतर केमिकलच्या तुलनेमध्ये तुम्हाला आमच्या मिलीरेजचा खूप चांगला असा रिझल्ट आलेला आहे.
आलेला आहे, आलेला आहे. रिझल्ट खूप चांगला आहे.
तर तुम्ही या प्रॉडक्ट वापरले, तर या प्रॉडक्ट वापरले तुमचा स्वतःचा अनुभव तर खूप चांगला आहेच, पण तुमच्या परिसरातील इतर द्राक्ष उत्पादकांना नेमकं तुम्ही काय आवाहन कराल?
हो. मी एवढंच सांगू इच्छितो की इतर मी वापरले स्वतः, त्यामुळं बाकीच्यांनी सुद्धा बिनधास्तपणे हा मिलीबग करता मिलीरेझ हे औषध केबी कंपनीचं वापरावं. त्याच्यात रेसिड्यू वगैरे काही नाही, ऑर्गॅनिक आहे. त्यामुळं तुमच्या एक्सपोर्टला कुठला रेसिड्यू सापडणार नाही किंवा काही नाही. मारल्यानंतर 2 दिवस एकदम सुगंधी वास अगदी येतो याचा. 2 दिवस तर वास पूर्ण बागेतून काही जात नाही, पण मिलीबग 100% कंट्रोल या औषधानं होतोय.
बर, तर अशा प्रकारे श्री बाळासाहेब पाटील यांनी आपले मिली रेजविषयी आपले अनुभव व्यक्त केले. तर मी सुद्धा आपल्या सर्वांना या माध्यमातून आव्हान करतो की आपण सुद्धा शेतकऱ्यांनी मिलीबगच्या नियंत्रणासाठी मिलीरेजचा वापर करावा, जेणेकरून आपले एक्सपोर्ट द्राक्षामध्ये खूप चांगलं आपलं उत्पादन घेऊन आपल्या उत्पन्नात वाढ करता येईल. धन्यवाद.